बजरंग जेवाय काय? जेवायला काय
लाजते.
लागतंय काय?
जा भाऊ, तू कसं माग, तू पुढे गेली माग. काय ना माग ते बाहेर तुमच्या लोखंडे तिथे लाईन लागली त्या मध्ये सगळे मोबाईल
लाईन मध्ये उभं राहा बा, भेटणार नाही.
शूटरला फोन लाव, शूटरला फोन लाव, शूटर तिथे मध्ये.
आयला लय लवकर जेवाय गेला बरं का, आपल्याला नाही जेवाय.
ए शूटर, शूटर.
इकडे इकडे.
तिने मोगाचा शर्ट त्याचा चांगल्या दिसत मध्येच पळायला शूटर घेऊन.
नाही.
अय शूटर, दीपक शूटर, इकडे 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 इकडे.
इकडे इकडे.
जेवाय वरण भात आहे, जेवाय वरण भात आहे सगळ्याला.
अनिकेत, आज जेवाय काय? जेवाय काय आज?
वरण भात, वरण भात किती बरं किती बरं जेवण आहे, वरण भात, वरण भात.
आज चपाती भाजी भात. काय?
शिरा, भात यावाच लागते.
कढी भात शिरा, कढी भात शिरा.
अहो कुठून?
ए, ह्या कुठून आहे?
नाही नाही, तांगडे आज काय खाणार?
हा, मी म्हणतो तुम्ही म्हणा.
तांगडे आज काय खाणार? तांगडे आज काय?
हा.
अहो कुठून? ITI college मधून. अहो कुठून? ITI college मधून.
तांगडे, तांगडे आज काय खाणार?
खोट खोट बोलायचं नाही,
अन्नदान शिबिर चालू आहे इथं.
आता क्वालिटी
क्वालिटी क्वालिटी दाखवायची.
आधी यांचा व्हिडिओ
मला द्यायची नाही, मला जेवायचीच नाही. चालू घरी मी आता. अरे हो नाही पुढं. आपण चौघे किती बोला.
का आता जेवाय बघा, आता काय काय गेल्यावर आम्हाला काय काय भेटणार आहे.
अरे व्हिडिओ सगळ्या कॅमेरा तोंडापर्यंत.
अरे आमचे सर
असं.
तांगडे बघ.
ब्लॉगर आहेत.
अय तांगडे, गोळी नको मारू.
तांगडे असं कर.
गोळी मारायला.
झाला का?
गोळी मारायला तांगडी, तांगडी गोळी मारायला.
बघते रे ते बघते.
हो ना, मग त्याच्यानंतर
ए, इकडे सेल्फी काढू.
तांगडे.
रोहित,
ब्लॉगर आहे व्हायरल.
जेवाय जेवाय नाही बघायला.
हाय गाईज, आम्ही आज ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहे. ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे तिथं.
अय, 34 लाईव्ह आली.
माईक घेतलं. किती?
किती जेवताना वाटते.
34
काय?
लाईव्ह.
ती हसत तिथे.
हा.
नाव तुला सांग आधी, दुसऱ्या सांगशील. फक्त नाव सांगितलं.
रोहित. नाव लिहून घेतोय आम्ही इथं.
महेश.
तर हातामध्ये जेवण आहे आम्हाला कुपन, त्यामुळे आम्ही हातामध्ये काय बांधत आहे. माहिती आहे, व्हिडिओ काढतोय सगळं थांब.
नमस्ते भाई लोग.
तर बघा आमचे मित्र हा बापूराव काढतो रे. हा.
अरे खुर्ची बस, टेबल बुक झाली सर.
तिकडे बस.
लास्टला आला का? आत्ता आला का लास्टला?
जागा नाही ना आम्हाला.
सगळ्यात शेवट आला का? आपलं आपलं बस, आपलं आपलं बसलं असतं ना.
आहे पण एवढा शूट करतो, मला नंतर पाठवलं कारण की आता हे होत नाही. ए.
पुणे.
ए, जेवण दिलं का नाही तुम्हाला अजून? नाही. याला का जागा बघा ना, आपल्याला जागाच नाही.
येवलंय निघलाय भारी, येवलंय भारी निघलाय.
ए, व्हिडिओ घेतला का?
घ्यायचा घेतलाय आता. हे चला पलीकडे बसतो आपण.
चले, आम्हाला बसायलाच जागा नाही आता, फुल झालं सगळं. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर आम्हाला आता बसायला जागा नाही, जागा झाली फुल. काय तर जेवण आहे ना आम्हाला मेड फायर 50 नाही वाजते बघा. 28.
हे कोण आहे काय की
349, 349 पाऊस.
बघू काय आहे?
काय काय दिलंय मलाच नाही माहित.
काय घेतलंय?
माऊस.
माऊस घेतला एवढा इतका महाग.
40,000 रुपयाचा.
पण इथंच तुला गेला भेटलं ना.
सांग ना, 50 रुपये द्या.
700 रुपये गेले तेवढ्याला.
किती
माऊस घेतला एक.
कितीला?
हा हो सर, आम्हाला जागा बघा, आम्ही कुठं बसू? हे आम्हाला सरांनी जागा दिली नाही बसायला.
हाय हाय, देतो देतो तुम्हाला.
एक काम कर ना, ए ते बंद कर बरं 2 मिनिटं जरा.
नाही नाही, बंद नाही. येडा आहे का इथं बघ, नाही यायला लागले तर.
सोनं आहे टाकायली, सोनं आहे.
थांब एक मिनिट. जेवण आपल्याला बघ, काहीतरी आपल्याला जेवायला काय तर.
काय तुला काय यायचं, त्याला काय घरी न्यायचं काय? सोनम हाय कॉफी.
नटलाय गडी तांगडे लागा काय आम्हाला सोडून जेवाय बसलाय, पटतं का तुला? ए, नको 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 नको. तांगडे आम्हाला जेवाय सोडून बसला, पटतंय तुला हे? काय एक खुर्ची आम्ही ऐकतो तुझं.
देते ना आपल्याला आता VIP माणूस वन ते आहे त्यांनी झाला ब्लॉग झाला Live लागलाय.
खाली बसून घ्या ना मग तुम्ही. खाली तर बसा.
बसाय जागा नाही ना, पण टेबल कोणता घ्यायचा?
पलीकडे बसा मग.
इकडे नाही ना, इकडे ते टेबल मधला मोकळा पडला.
इकडे का नाही बसायचं?
त्या कोपऱ्यात घुस चला.
तिकडे चला, तिकडे जा, जागा शिल्लक आहे तिथे. काय झालं?
या काम कर, व्हॉट्सअप जाऊ दे मास्तर सोबत, आपण इथं बसू. ये ये मास्तर
बस आहे का?
बसू.
तिथेच बस, बाकीचे
आहे की आपण इकडे बसून आहे, जागा मोकळी होती त्यांची झाल्यावर.
लावड्या गप्पी येडा बाबा काय काय त्यांना खाऊ दे, येडा आहे काय?
गडे असतोय कसा.
हा नाही भाई,
धरून.
या ना जागाच नाही दुसरं थोडं बोलायचं.
परत बसून घेऊ तर काय तर एका जागेला.
आवाज वाढवा.
ए, आवाज वाढव मला त्याला गाण्याला.
तिथं कोण आहे तिथं बसावं
ए, ये रे मग काय.
हा.
मध्ये बसून घ्या तुम्ही.
बसवा तिकडे कोपऱ्यात.
हा बसा.
तिथे बसू.
मी येईल बसायला.
जागा झाली फुल.
पुढे मस्त याला बसून ब्लॉगर पण ए
नाही रोडते.
बाहेरला घे ना बाहेर. सोना कोण मला आयडी शोध. आईची वाट बघतो. नाही, आपल्याला घेतलंच नाही ना.
300 रुपये घ्यायचे मग आणायचं.
ए घे ना खायला, काय इथं खायला तर काय
श्वास आहे.
खा तेवढा सॉस. व्हिडिओ काढ राव.
सगळ्यांना कळते.
व्हिडिओ काढ. वसूल करायची सर आपल्याला.
और सब लोगों को फ्यूचर के लिए हार्दिक शुभेच्छा है मेरी आप लोगों को। आप लोग सब लोग आईटीआई के साथ जुड़े रहे और मैं ये भी चाहता हूँ आगे भी आप जुड़े रहे। आपको कोई भी गाइडेंस चाहिए, बिजनेस करना है, जॉब करना है, आपको जो है आगे पढ़ाई करना है, कुछ भी तरह की कोई मदद चाहिए, कोई भी गाइडेंस चाहिए, तो हम हमेशा आपके लिए रेडी हैं। ठीक है। शॉर्ट में करते
खावा रे, फुल दाबून खावा.
ट्रेड में किया है?
इलेक्ट्रिशियन.
इलेक्ट्रिशियन?
हाँ.
कहाँ पे है इनका?
इनका नगर, पुणे नगर हाईवे पे है, कोंडापुरी में, शिकरापुर के पास.
आईटीआई कॉलेज है.
हाँ, ITI college.
Electrician बन गए सब लोग.
कितना है उनका? कितना?
कितना फी लगता है?
कोर्स है?
तो मतलब कोर्स है इलेक्ट्रिशियन, फिटर, वेल्डर है.
कितने साल का?
इलेक्ट्रिशियन 2 साल का है और वेल्डर 1 साल का और फिटर 2 साल का है.
और उसका फीस कितना है?
अभी पिछले साल तो इलेक्ट्रिशियन का फीस 80,000 था, इस साल बढ़ा है थोड़ा.
1 लाख?
हाँ, 1 लाख हो गया.
और वो अकोमोडेशन देते हैं?
हाँ.
अकोमोडेशन, रहने का, खाने का?
नहीं, वो हमारे पास है ना वो इस सब.
हॉस्टल है?
हाँ, हॉस्टल भी है और सब बच्चे आसपास के है. हाँ.
एक साल लगता है कैसे इलेक्ट्रिशियन?
इलेक्ट्रिशियन में 2 साल लगता है.
2 साल लगता है?
हाँ, ये तो लास्ट में हाँ, सब बोले नियोजन करने वाले, इसलिए आ गए इधर. विचार तो रे, कुठे गेले? हा, चल घ्या ना. हा, व्हिडिओ काढ आलो.
ताटं घेऊन यायचेत का तिकडून?
हा.
ताटं घेऊन यायचे.
हा, वाटतंय, चल. रोहित सुरू होते.
हा.
काय?
प्लेट घे ना मागून.
तिथून प्लेट आहे, तिकडे नंबर आहे. आईला नंबर इकडे आहे का बापू आम्ही सोडून? आपल्या मोबाईलमध्ये काढ व्हिडिओ. मोबाईलमध्ये व्हिडिओ काढ.
मोबाईल वरती गेलाय.
काय एक जण नाही भाऊ.
ए बघू, ए, काय काय बघू. बघा, एवढं खायला आहे. ए, दाबून खायचा.
दाबून आहे.
सुटलं पैसे. हा.
यावंच लागेल, दाखव भाऊ.
फिटलं पाहिजे जेवण, फिटलं पाहिजे.
भेटलंच पाहिजे.
300 रुपये भरून आलोय आपण, वसूल करायचं आपल्याला.
वसूलच झाले पाहिजे.
बघा आता जेवण 300 रुपये भरून आलंय. लय काय काय
वसूल होणारच आहे जेवण.
अनलिमिटेड जेवण आहे, तुम्ही येऊ शकता इथे. वसूल झालं पाहिजे, सुट्टी नाही. संस्कार इकडे तुला काय काय दे वाटे राहील का भरायचे अजून?
थांब ना, वाटे भरून आण.
लय काय काय अजून. आब्या ताट घेऊन ते मला दे हातात.
ते हे कर. म्हणजे म्हणा दोन वाटत ए
हा
संस्कार.
दोन वाटाले.
अहो कुठून?
आज
हॉटेल भाग्यश्री.
चम्मच दे बजरंग, चम्मच चम्मच.
टाइमपास
इधर एक मिनिट मला खाऊ दे जरा लागा. व्हिडिओ ना लागा, काय खायचं भेट नाही.
आपण पटकन घेऊ, बंद कर 2 मिनिट.
दोन घ्या अजून. मी केला ए दादा, मी फॉलो केलं.
हा
तीन वाढेत भाऊ आता त्यात.
युट्यूबला फॉलो केलं. अहो कुठून?
अरे 50 जण लाईव्ह आलते आता.
हा, अहो कुठून?
लाईनच राहील लागायची.
भैयाला केक खायला बरं का भैया, कमी नाही पडला पाहिजे बघ.
हाय फ्रेंड्स, ते बघा खावा. टाइमपास खाऊन घे.
असं धर, मी फोन त्या साईडला काय बघू.
तर लाईन मध्ये इथं काय काय तर खाऊ शकतो आपण.
टाइमपास मस्त आहे.
टाइमपास. अरे हातात प्लेट आहे बाहेर जरा.
वर मोबाईल मध्ये तुझ्याकडे
हा.
घेतला घेतला
थांब रे.
हा मयूर
इकडचं घ्या ना आधी.
इकडे बघ ना, इकडे बघ ना.
बस.
मध्ये इथं कुठं लाईन लावितो?
बाहेर एक वाट रिकामी कर. बाहेर एक वाट.
लय काय काय खायला
आता बोल ना.
नंबर आला.
हाताने घेतोय का?
ए, वाढतंय.
खाऊन घ्या आधी. आता पोरं सुट्टीच देणार नाही ते, अनलिमिटेड आहे म्हणल्यावर ना काय करणार?
क्वालिटी क्वांटिटीचा नादच नाही करायचा.
क्वालिटी क्वांटिटी कसं आहे मयूर? मयूर क्वालिटी क्वांटिटी.
अरे ऐक ना, हॅलो.
चला पुढं. मजा होते. अरे आपल्या हातात घेतो हे.
हा सूप घ्या आधी सूप.
कोणतं काय हे काय
तर हातानं घेते आपल्या इथं ते न.
काय काय आमरस बघू का?
हा आमरस आहे का ते काय?
कशावर Live गेलाय?
युट्यूबर. हे काय आहे? नको असले.
अरे दोन मिनिट नको.
वाटा पाहायला
भज्या संपून टाकल. गट्ट्या काय मेसेज करतोय, भज्या संपून टाकल सगळं.
ए चष्मा
ए दुबे, तुला दुबे तुझी आठवण काढली. अजून पार्टी केली.
काय
लय काय काय तिथं अजून, लय काय काय तिथं, लय काय काय अजून. ए अरे हळू. हा लाईन लागली याला, संपूर्ण नाही बरं का.
चमचे भेटेल ना आम्हाला, तुम्हाला काय सांगावं?
हाय फ्रेंड, हाय गट्ट्या, हाय गट्ट्या, हाय गट्ट्या.
चमच्या चमच्या.
ए काय पाहिजे घ्या बरं का.
हे पाणीपुरी बी आहे.
थोडं तर लय काय काय खायला आहे.
आपल्या नको बारे वाटे सांगतो.
नाही पाणीपुरी नाही खायची,
नाही आपल्याला काय नाही. शेवट आपलं, शेवट ते आपलं.
ते शेवट पाणीपुरी. हो ग बस कसं करतोय घरी गट्ट्या तू आला नाही लागा. हे इथं बघ काय काय खायला लागा, तुला का लय खाल्लं असतं बरं का. हे इथं बघ काय काय आहे.
आमरस आहे का?
आमचं पृथ्वीराज तर आता 300 वसूल करणार डायरेक्ट,
फुल पैसा वसूल.
फुल पैसा वसूल.
पोरं एकदा संपून आली.
मोबाईल धर की मी मग घेतो माझा.
अरे पोरं संपून आली, तू इथंच आहे अजून.
हा आपण काय समजा आपल्याला काय खायला भेटलं
गट्ट्या बघ कमेंट कसलं करतंय.
करते इथं नाही घ्यायचं आपल्या दादा काय.
इकडे दाखव तुला,
गट्ट्या गट्ट्या गट्ट्या.
दाखव का आमचं
चांगले किरण बीर घेऊन चाललाय. चांगले किरण बीर घेऊन चाललाय.
पाणीपुरीचा खूप वास आलेला आहे मित्रांनो.
वर दाखव तुला. हा
नाही का? हे काय आहे?
गुलाबजामुन तर लय घेणार आहे.
विषयच नाही, वसूल झाले पाहिजे.
वसूल झालं पाहिजे.
रोज रे फोन फोन धर ना एक मिनिट हातात. काय
काय काय
काय आम्ही असं सगळं संपलं की पुढचं काय तर घ्यायला लागणार. हो टाका घ्या जरा काय तर. आमच्याकडे घेत घेत खातोय डायरेक्ट, सुटीच नाही आता. काय काय आता करतील ना काय सांगता येत नाही. बघू थोडं राहिलं
हा पेट्रोल आहे
नवीन टाका तर घेतील घ्या.
नवीन घ्या, नवीन.
अय अरे द्या ना काहीतरी इथं.
लय वाटा करून आलाय
नंतर लय भरून आणलं. आता काय ठेवतोय का नाही काय माहित. 500 ते 600 रुपये वसूल करतोय.
नाद केला पण वाया नाही.
अरे भेटेल तुला पण.
तर ही अशी मजा बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा बरं का.
मला पण गोष्ट आहे.
याला टाकू आपण चायनीज आता. हे गडी आमचा ना लय नादिक आहे.
राहते राहते
हे काय मंचुरियन आहे का?
हे नाही जेव्हा आप
न काय आता हे इतकं जेवण आहे ना
सगळं काय चालतं.
फुल.
खाऊन बघू.
लावड हातात नाही, तिकट लागायला ते.
दोन घे.
मंचुरियन
आता गुलाबजामुन बघा, वसूल झालं पाहिजे असं काय तर खायचं असतं इथं.
अबे टाक रे माझ्याच्यात.
काय गुलाबजामुन देऊ?
काय काय
हे नाही चांगलं ते.
हे गुलाबजामुन टाक रे दादा, हे माया गेले मला काय सुधरून द्यायला.
बघा याला गुलाबजामुन पण भेट नाही ते काय राव, गडीला काय वर पाय लागलाय त्याला गुलाबजामुन खाय भेट नाही.
घ्या पुढे चला.
हाताने घेते असले चमचे बिमचे ठेवाय आम्ही नाही असले खायत, हाताने घेऊन खायचं असले.
केक घेऊ दे, केक आलाय. केक नाही घ्यायचं.
केक कुठे आहे? दे की केक. केक राहिला घ्यायचा मला. आता इथं केक घेणार आहे मी. बाया केक कशात आहे?
Yes sir.
किस काय मतलब पेस्ट्रीज आहे क्या?
Yes sir.
आता
Cake बी आला
इथं बघा
बाबा भास ना
बास का घेतय, वसूल वसूल झालं पाहिजे.
हा बस बस.
कुठ
अरे बस प्रथमेश.
मला टाका चांगलं लागतंय.
मला दोनच बाज आहे.
हे काय
ते काय जा पुन्हा येऊ आपण.
जागा नाही गेला आता
जेवढं आता चांगलं चांगलं पुढं बघ, काय चांगलं चांगलं पुन्हा येऊ.
सर रे.
अरे येत मॅगी मॅगी काय घ्यायचं आता?
हे मॅगी काय
काय करा, हे जिरा राईस घेऊ.
हे इकडे उभं लागलं इकडे.
हा ताटच भरलं आपण. काय बाकी
हे काय भाजी थोडी घ्यायची का नाही काय खायचं?
थोडे घे पुढं पास्ता बिस्ता होता ना.
हा राईस बीस घ्या.
राईस घे राईस.
आबी लय खाऊ नको, चांगलं चांगलं.
अरे 300 300 वसूल करायचं बाळा.
ताटात काय बस नाही घ्या आता.
ताटच लहान पडले, वापस यायला लागतं आपल्याला.
गुलाबजामुन बरोबर घेतले पण घेतले.
विनायला शिवाय देतोय विनायक. बघा हे दुबे विनायक बघ. रोहित थोडा टाकू नॉर्मल नॉर्मल.
फिंगर चिप्स कुठे?
हा काय बास राह बास.
रोटी काय पुढं काय नाही आपल्या घ्यायला.
ते असला नाही राहील.
ते राहिले खरं. गरम नाही ते राहिले. ते घ्यायला जागाच नाही राहिली. जागा करायला लागली ताटांना.
तर थोड्या वेळानं मी लाईव्ह येणार आहे. आता जरा पोटा पाण्यात बघतो जरा.
चालतं सगळं.